वीरान जगह पे घूमने के लिए आए हैं. आजू बाजू में पानी भी नहीं है, ठंडा भी नहीं है, कुछ भी नहीं है.
आला आईला सेंटा आला. सकाळची सुरुवात नाश्त्याने. रात्री इथेपर्यंत पाणी होतं. सकाळी म्हणजे 4 वाजता आलो तेव्हा. आणि आज आपला दुसरा दिवस आहे मालवणमध्ये.
सलाड खायला
आणि स्प्राईट वगैरे कोल्ड्रिंक वगैरे पिण्यासाठी बोटीत घेतलाय ग्लास. त्यामुळे जरा इकडून पहिले बाहेर पडूया व्यवस्थित. तर विषय असा आहे की आपला मित्र, हा तीन साईज एकत्र आहे.
तीन साहिल एकत्र आहे. साहिल साहिल साहिल.
तर आपला मित्र तेजस येतोय बोट घेऊन. इकडे त्या तेजस राहायला. तर तो बोट वगैरे घेऊन येतोय. त्याच्या बोटीतून आपल्याला जरा फिरूया. दुसरा दिवस आहे, 31st December आहे आज. तर मग जरा बोटीत वगैरे फिरूया. चला बघूया कसं काय काय ते तेजस कुठे फिरवतोय.
त्याच्यात छोटे खेकडे आहेत आणि
प्लॅन जसा केला होता तसं म्हणजे अद्याप तरी काय झालेलं नाही. एवढे कपडे वगैरे आणले चांगले चांगले, पण आम्ही कुठे जायलाच मिळत नाही फिरायला.
नवीन कपडे आणले बॅग भरून.
पण ते काय रोज इथेच फिरतोय, दमलो. सकाळी पण आत्ता झोपूनच उठलो आणि जस्ट मग लगेच नाश्ता वगैरे करून खाली आलो. बघूया आता काय ते विषय. उद्या सकाळी लगेच निघायचं आहे. काय Morning, early morning, very morning.
हे मॉर्निंगला निघायचं आपल्याला. Early morning,
हे आले थोडी म्हणून मज्जा आहे. दर्शनला जाऊ दे पहिल्या दर्शनला. किरण दादाची सीट लागली आहे, चल.
चला निघालोय. हा गणपती ते बसवलाय विसर्जनासाठी.
2035 ची मूर्ती आहे. 2035 AI नी बनवली 2035.
इकडे आलोय, या आयलंड वर आलोय. तिकडून आलोय आपण एकदम लांबून.
वीरान जगह पे घूमने के लिए आए हैं. आजू बाजू में पानी भी नहीं है, ठंडा भी नहीं है, कुछ भी नहीं है. खाली पानी पानी है, वो भी खारट है.
आले तिथे फिरायला मालवणला, त्यांना मी इथे बोटिंगसाठी घेऊन आलो आहे.
काय काय इकडे स्पेशल?
हे आता आपण आलो आहे इथे सुकजा आयलँडवर आहे, जे की सुकदी असल्यावरच असतं, नाही तर भरतीला पूर्ण पाण्याखाली जातं. ते तोंडवळी बीच आहे, तोंडवळी तळातलं बीच. आणि तुम्ही आता राहायला ते सर्जेकोट बीच आहे, सर्जेकोट.
तेजस इकडे बोट चालवतो आपला भाऊ. आपल्यामध्ये पण तुम्ही याला बघितलं असेल वाजवताना वगैरे. भावाने आज आणलंय फिरायला वगैरे, मस्त एकदम मजा आली. तर जाऊया दुसरीकडे.
सांग ना. हा, आता घ्या. निसर्गाच्या सानिध्यात.
समुद्र तर एकच आहे. इकडे समोर बघा, इथे एकदम कलर वेगळा आहे आणि इकडे थोडा डिफरन्स आहे. लाटा तिकडे नाही आहेत, इकडे लाटा आहेत.
आबा हा संगम आहे, आबा हा संगम आहे, आबा हा वाला आबा.
आता संगम येईल,
ते लाटा थांबल्यावर इथे नदी चालू झाली.
जिथे लाटा थांबतायत तिथे नदी चालू होते.
हा संगम हा वाला. आता नदी चालू झाली, इथे लाटा नाही.
तर दादाकडे आलो आहे आणि हे सेटअप वगैरे लावलंय. आता जेवलो वगैरे, मगाशी तुम्हाला काय जास्त दाखवलं नाही, आराम वगैरे केला त्याच्यानंतर. तर इकडे जरा वेळ वाजवायचा आहे आणि दादानी नारळ आणलाय आपल्यासाठी झाडावरचा नारळ पाणी एकदम गावचा फ्रेश लगेच तोडून आणलाय. आता जरा नारळ पाणी वगैरे पितो, थोडा वेळ वाजवतो आणि नंतर रात्री परत येणार आहे वाजवायला. वाजवून झालं, आता नारळ पाणी पितो. मगाशी पियाला नाही भेटलं, थोडा वेळ वाजवलं 5 मिनिटं. आता परत फ्रेश व्हायला जायचंय. दादानी स्पेशल आणलंय नारळ पाणी झाडावरचं इकडच्या आतमधल्या, तर पिऊया गावाकडचं नारळ पाणी. आला आईला सेंटा आला.
नाही, त्याने मोजून आणले.
अजून देतो.
हा, thank you. तुझं नाव काय? देशमुख. कॉफी सांग बघ कसा उठला कॉफी म्हटलं.
कप दे, कप दे लावड्या.
हा, घे ना, घे ना. हे कोरडे सिद्धी. मी सांगून आलो कॉफी मी आणि साहिल मगाशी. अरे ते बंद दे ना.
दे सिद्धी
नदीला पूर आलेला आहे.
कॉफीसाठी लपडी.
ए साई, घरी फोन कर.
ए मला दे, मला दे, मला दे, मला दे.
ऐक आई,
ए जराशी
ए
कधी आहे ते आला आणि आई तुझ्या घरचे आले नाही.
बरे.
संपली संपली कॉफी. आज 31st आहे म्हणून रूम मध्ये पण लाईट लावली आहे, इकडची बंद आहे.
ए बबलू, तू पुढच्या वर्षी दाढी करणार नाहीस? एवढा घाई घाईत आता करत होतास ती. अरे मग मला वाटलं काय ह्याला हॉटेलवाल्यांनी बोललंय झोट पोट पोटा पोट बबलू सांता ऑन दोर.
हरिभाऊ काहीतरी करते.
रात्रीचे वाजतायत 10:45. अजून तर इथे कोण आलेलं नाही. आम्ही पोचलोय, अजून फोन वगैरे आला नव्हता कोणाचा, पण आम्हीच आलो. मग ते जेवतायत वगैरे काय काय लोक. आम्ही तर रेडी आहे आता, रेडी आहे आता.
आम्ही आता प्राणी जमवणार आहे ते आमच्या वाजवून. सगळे प्राणी जंगलातले येणार आहे.
रेडी आहे आम्ही आता इथे. आता बुलबुल वगैरे लावूया. मगाशी तर मीच वाजवलं, आता साहिल उठलाय.
ते नाव खराब केलंय तू. हा साहिल झोपलेला असं.
झोपलेलात ना, झोपलेला ना.
याने नाव खराब केलं माझं भाई.
हा मस्त.
अजिबात दिसला मला या ब्लॉग मध्ये, डायरेक्ट रिपोर्ट आहे भाई.
रिपोर्ट आहे, रिपोर्ट आहे.
हे मास्तर आहे तिकडे, मास्तर बसले, आमचे उस्ताद बसले तिथं, आमचे उस्ताद.
तू जर रिपोर्ट केलंस. उस्ताद, जेवणाचा हात धुतलात का? तू बोलला.
हा आमचे उस्ताद, यांनी आम्हाला बँजो शिकवला.
नाकवा वाजवत, नाकवा वाजवत आहे, नाकवा वाजवत आहेत.
नाही नाही, हे आमचे उस्ताद.
नाकवा नाही, वाकवा वाजवत आहेत.
पिशवी वाकव वाजवू नका.
गौरव इकडे ते याला घे, भाऊला घे आपल्या. हात दाखव, हाय कर.
ब्लॉग मध्ये दिसतोयस तू, गोव्याला गेलायस.
आप मुंबई आ रहे हो, आप सिलेक्ट हो गए, आप आ गए ब्लॉग में.
तर मग आता चालू करूया थोड्या वेळात, चला. तर रात्रीचे बरोबर 12 वाजले आणि आता आपण चालू करणार आहे. सगळ्यांना हॅपी न्यू इयर. तर आता येत आहेत सगळे नाचायला. आता चालू करूया आणि रात्री किती वाजेपर्यंत वाजतोय बघूया.
2025 संपला, 2026 चालू.
2026 ची सुरुवात बाप्पाच्या आशीर्वादाने करतोय देवा श्री गणेशा वाजवून.
तोड घे.
शेकोटी केली आहे, थंडी वाजायला लागली आहे भरपूर आता.
सकाळचे 4:30 वाजले.
पॅकअप, इथे पॅकअप झालाय. 6 वाजले, आता पॅकअप झालाय. अजून वाजवायचं सांगतो तुम्हाला.
तीन कडे अजून दोन.
हे तू ड्रम वाजव हा बाबा.
नाही, मला कुठे ड्रम येतो?
मी ताशा वाजवणार आहे, ड्रम वाजव.
आता 31st संपलेला आहे.
धर रे. तर मंडळी, आता दादाच्या घरी वाजवायचं आहे. तुम्ही अक्षरशः बघू शकता अवस्था काय झाली, म्हणजे डोळे वगैरे एकदम जशी पुण्यात झाली होती अवस्था, पुण्याच्या शोला आपण दादाकडे गेलो वाजवायला, तशीच सेम अवस्था. अरे डोकं वगैरे एकदम जड झालंय. तर दादा बोललाय दादाचं मन राखायला लागणार, इच्छा तर मोडू शकत नाही, तर मग आता थोडा वेळ वाजवेल, मग तिथूनच खरी. तर मंडळी, दादाच्या घरी आलो होतो सकाळी, आता वाजतायत 8:30, वाजवलं वगैरे आणि आता जाणार आहोत झोपायला. <clears throat> त्यानंतर 12-1 वाजता जेवण वगैरे निघू. उद्याचा दिवस वाया नाही घालवायचा, 1 जानेवारी आहे आज. तर तुम्हाला विश करायचं राहून गेलं, सगळ्यांना हॅप्पी न्यू इयर, इंग्लिश नवीन वर्षाच्या, इंग्रजी नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा सगळ्यांना. तर आता बघतो थोडा वेळ आराम वगैरे करायला भेटला तर बघूया, चला.